आपण पाहतोय Uddhav Thackeray शेतकऱ्यांच्या बांधावर पोहोचलेले आहेत आणि शेती नुकसानीचा आढावा घेतलाय.
नाही नाही, थोडक्यात त्यांना त्यांच्या मेहनतीचा कष्टाचा मोबदला पाहिजे, बरोबर
नाही, राहू दे.
हा एवढं आम्हाला
ना? उपकार कोणाचे नको, तर आमच्या हक्काचा पाहिजे, बरोबर ना?
त्याला शाळा शिकवायची आहे ना तुम्हाला?
शिकवायची पण सरकारी शाळेत घालले, आपल्या शाळेत घालायला आमच्या जवळ एवढा अवसर पैसे नाही ना.
हो हो, शाळा बाह्य विद्यार्थी
ठीक आहे ताई, त्याचं करू आपण. जाशील
शाळेत जातात
काय रे, अभ्यास करशील?
आणि या शाळेमध्ये सहा वर्षापर्यंत घेत नाही.
नाही नाही, ए बाळा अभ्यास करशील की नाही?
हो म्हण, हो म्हणा, हो म्हणा, हो म्हणा.
तुला करायचं आहे ना? मोठा होशील ना? ठीक आहे, चल करू आपण याचं काम. हा हा सर, नाही नको रे, बोललो मी आता.
शाळेमध्ये घालवा. ठीक आहे, सोडून.
ठाकरेंनी शेतकऱ्यांशी संवाद साधलेला आहे. Uddhav Thackeray यांनी शेतकऱ्यांच्या बांधावर जात या ठिकाणी पाहणी केली आहे. संभाजीनगरमधील शेतीची ठाकरेंनी पाहणी केलेली असून शेतकऱ्यांच्या समस्या जाणून घेतलेल्या आहेत. Uddhav Thackeray थेट शेतकऱ्यांच्या बांधावर पोहोचलेत.
तरी रात्र कोणत्या वेळेला वीज येते, लाईन येते? कोणत्या?